माझी जन्मठेप प्रकरण 16वे. आत्महत्या, भ्रम, धरपकड आणि दुसरा व तिसरा संप. भाग 4. माझ्या प्रकरणाची अशी घासाघीस चालली असता आणखी एक प्रकरण अगदी विकोपास गेले. अंदमानात राजबंदींमध्ये धैर्याने कष्टास तुच्छ लेखून जे काही लोक शेवटपर्यंत हटातटाने राहिले त्यात बंगालातील एक 16-17 वर्षाचा ब्राह्मणाच्या संभावित कुळातील नवयुवक नानी गोपाळ हा होता. बंगालमध्ये एका मोठ्या युरोपियन पोलीस अधिकाऱ्याच्या धावत्या मोटारीवर बॉम्ब फेकल्याच्या अपराधासाठी त्यास 14 वर्षे शिक्षा झाली होती. तुरुंगात 16 वर्षाच्या मुलास घाण्याचे कठीण काम देण्यात येत नसे तरीही त्यास घाण्यास जुंपण्यात आले. त्याविषयी अर्थातच वाद वाढून त्याने काम नाकारले. गेल्या संपात सर्वांमध्ये ज्यास अधिक त्रास सोसावा लागला त्या चौघा पाचात तो एक होता. मोठ्या राजबंदिवानात राहून तो बिघडतो असे वाटून त्यास एकीकडे ठेवण्यात आले. पण त्याची चिकाटी सुटेना, तो नमेना. हातकडीत बहुधा तो उभाच असे. जो जो जास्त जास्त शिक्षा होते तो तो अधिकच चिडे. काम सोडले म्हणून शिक्षा झाल्या. त्याने कपडे धुणेही सोडले. कपडे धुईना म्हणून गोणपाटाच्या पोत्याचे फाडून खरखरीत कपडे शिक्षेस्तव दिले तर त्याने कपडे घालणेच सोडून दिले. ते गोणपाटी कपडे त्याच्या अंगात बळाने दोघा चौघांनी त्याला पाडून घातले आणि जवळजवळ शिवून पक्के केले तर त्याने रात्री फाडून टाकले. म्हणून रात्री देखील हातकड्या घालून कुलपे ठोकली तर त्याने रात्रभर गुपचूप खटपट करीत हातकड्या तोडून टाकल्या. का तोडल्यास म्हणून शिवीगाळ केल्या तर त्याने उत्तर देणेच सोडून दिले. अधिकाऱ्यांच्या प्रश्नास उत्तर न देणे या उद्दामपणाबद्दल शिक्षा दिली तर त्याने अधिकारी येताच उभे राहणेच सोडून दिले. याची शिक्षा म्हणून कोठडीबंदी वाढवली तर तो कोठडीतून कशाही कार्यास बाहेरच येईनासा झाला. स्नान देखील करण्यास बाहेर येईना. तेव्हा बळेबळे उचलून आणून नागवाचा नागवा हौदावर पडून भंग्यांकडून स्नान घालवीत आणि नारळाच्या छिलक्याच्या तुकड्याने अंग घासीत की त्याची पाठ अर्ध रक्ताळल्यासारखी लाल होऊन आग व्हावी, पण तो हटेना. त्यास दुष्ट पठाण एकांतात बीभत्स शिव्या देत. दिवसा तो नागवा राही म्हणून रात्री त्याचे एक कांबळे काढून घेतले तर त्याने दुसरे फेकून दिले. दिवस रात्र तसाच नागडा उघडा थंडीत कुडकुडत नुसत्या भुईवर तो महिनोगणित पडलेला होता. त्याचे मुख्य म्हणणे हे होते की आम्हास राजबंदिवान म्हणून लेखले जावे. तो म्हणे, अन्न वाईट की चांगले हा प्रश्न दुय्यम आहे. मानाचा प्रश्न राहिला आहे. प्रश्न मानाचा आहे. आम्ही राजबंदिवान आहोत, साधारण चोर डाकू नाही हे सिद्ध झाले पाहिजे. चीफ कमिशनरांनी त्यास तुझी मागणी कधीही मान्य करता येणार नाही म्हणून कळवले, पण तो ऐकेना. अखेर कमिशनरने त्यास स्वतः येऊन सांगितले, तुला वाटते तर तू तसा हालात राहिलास की आम्ही द्रवू वा भिवू, पण ते काही नाही. तू येथे तसा मेलास तरी आम्हास काय चिंता. तो मात्र अधिकाऱ्यास स्वस्थ बसू देईना. बारीचे नेहमीचे म्हणणे असे की एकदा या राजबंदिवानातील दोघा तिघास वेध मारले की आताच्या आता हे बाबू लोक शुद्धीवर येतील. साधारण बंदिवानांचा त्यास तसा अनुभव असे.
उलटपक्षी आमच्यातल्या दोघा तिघा तरुण वर्तमानपत्राच्या संपादकांनी सांगावे की राजकीय बंदिवानास वेत मारू नये अशी मोर्लेची आज्ञा झालेली आपण स्वतः वाचली आहे. या बातमीने वेत मारण्याच्या धमक्याच आहेत असे आम्ही बहुतेक समजत असू. तथापि संपात तो नेहमी सांगे की आज्ञा तशी असली तरी ती बदलणे त्याच्याच हातात असल्याने आपण वेतही वेळेवर मारले जातील असे गृहीत धरूनच संपात समाविष्ट झाले पाहिजे. यत्किंचित चोर वा दरोडेखोर अशी 20 वर्षांची बारमाह पोरे 30-30 वेत हू का चू न करता खातात याचे कारण लहानपासूनच्या सवयीने ती निर्डावलेली असतात. आपणही निश्चयाने निर्डवू. वेत मारले तर वेत खाऊ. अशा प्रकारे निर्धार केल्याने चीफ कमिशनरनी वेत खावे लागतील म्हणून बजावले तरी नाना गोपाळ ऐकेना. कोलू तर राहोच, पण कोणतेही काम करेना. अखेर त्रासून अधिकाऱ्यांच्या बारीच्या युक्तीकडे कल होऊ लागला आणि शेवटी त्यांनी नाना गोपाळास वेत मारण्याचे ठरवले. ती बातमी अगदी गुप्त म्हणून बारीने मला आधी कळवली. मी म्हटले, आपण जरी एकांतात व्यक्तिशः ही बातमी सांगत आहात तरी आपण अधिकारी म्हणूनच ती सांगत आहात आणि माझे उद्गार आपण वरील अधिकाऱ्यास कळवण्यासाठीच सांगत आहात हे मी जाणून आहे. तरी आपणास स्पष्टपणे असे सांगणे हे माझे कर्तव्य समजतो की जर त्या मुलाला तुम्ही वेत माराल तर आजपर्यंत कधी बिथरले नाहीत असे राजबंदी बिथरून जातील. या लोकांचे मागचे धाडस आणि भयंकर कृत्य आठवा. तुम्ही समर्थ आहात. तुमच्या पासंगालाही त्यांची येथील शक्ती पुरणार नाही. पण या शक्तीने जे काय होईल ते करावयास ते चुकणार नाहीत. अजून साधारण प्रतिवाद आणि प्रतिकार ते करीत आहेत. पण जर असाधारण शिक्षा दिल्या गेल्या आणि रक्त सांडले तर रक्त सांडण्यास ते कमी करणार नाहीत. हे मी काय व्हावे ते सांगत नाही, तर काय होणे संभवनीय आहे हे सांगत आहे. बारी हसला. गेला, पण मनात दचकल्याशिवाय राहिला नाही. तिकडे वेत मारण्याची शिक्षा सांगण्यात आली. वेताची तिरडी उभारली. आम्हास खोल्याखोल्यातून बंद करण्यात आले की दंगाधोपा होऊ नये. आता वेत सडकताच उडणाऱ्या रक्ताच्या चिळकांडीसरशी नानी गोपाळाची किंकाळी ऐकू येते की काय म्हणून आम्ही सगळे दचकून कान लावून बसलो. तोच वार्डर साहस करून मजकडे तशाही बंदोबस्तात आला आणि नानी गोपाळास तुरुंगातून धाडून दिले म्हणून सांगून निघून गेला. थोड्याच वेळात ओव्हरसिअर जाणून बुणून माझ्याकडे आला आणि विनोदाच्या पांघरुणात म्हणाला, काय नानीची फाटून दुभंग झाले आहे. त्याच्या त्या अश्लील भाषेकडे लक्ष न देता मी हसत म्हणालो, नानीचे तर काही एक दुभंग झाले नाही. आणखी कोणाचे असेल तर नानीला वेत न मारताच तुरुंगाबाहेर धाडण्यात आले आहे ही नवी बातमी तुम्हाला सांगतो. तो चकित झाला. परतला. माझ्यावरच्या पेटी ऑफिसरला मात्र ही बातमी इतक्यात कशी कळली? तू काय पाहतोस? कोणी सांगितले ती? पकडून आण त्याला, म्हणून रागावत निघावून गेला. ती बातमी खरी होती.
कारण शिक्षा झाल्यावरही अधिकाऱ्यास तिचे उत्तरदायित्व घेवेना. चीफ कमिशनरला टेलिफोन गेला. तोही चाचरला. आणि शेवटी ती वेताची शिक्षा रद्द करून नानीस त्या तुरुंगातून काढून बाहेर एका जिल्ह्यातील जुन्या तुरुंगात काही दिवस ठेवावा म्हणून दूरध्वनीनेच आज्ञा देण्याची त्यांना सुबुद्धी झाली. एवी तेवी संकट टळले. परंतु जरी नानी गोपाळास वेत मारण्याचे नाकारले हे आम्हास बरे वाटले तरी त्याचा फारसा हिरमोडच झाला. त्याला वेत खाऊनही मी चिकाटी धरून दाखवीन म्हणून जी एक तरारी वाटत होती ती उतरली. त्याच्या या धैर्याची वाहवा शत्रूंनाही केल्यावाचून राहवले नाही. त्यास आम्हापासून दूर नेले की तो तिथे आमच्या उत्तेजनाच्या कक्षेबाहेर पडल्याने नरम होईल अशी अधिकाऱ्यांची अटकळ होती. पण लवकरच ही उत्तेजनाची आपत्ती किती चुकीची होती हे त्यांना समजून आले. कारण आम्हापासून दूर होताच त्याने त्या बाहेरील बंदिवासात अन्नत्याग केला. तो आत होता तोवर अन्नत्यागापासून आम्ही त्यास एकसारखे परावृत्त करीत होतो. त्याच्या अन्नत्यागानंतर 3-4 दिवस त्याच्याकडे कोणी लक्ष दिले नाही. तो कोणाशी बोलला नाही. अन्नपाण्यावाचून नुसता पडला होता. हे नवीन प्रकरण पाहून अधिकाऱ्यांनी त्यास उचलून पुन्हा आमच्या सेल्युलर तुरुंगात आणून बंद केले तरी तो अन्न घेईना. पुढे 5-6 दिवसांनी त्यास नियमानुसार बळाने नाकातून नळी ढोसून दूध पाजण्यात येऊ लागले. आता नानी गोपाळाची ही स्थिती झाली असता बाहेर एक नवीनच प्रकरण उपस्थित झाले. बाहेर गेलेल्या राजबंदिवानात बहुतेक एकमेकास भेटण्यासाठी हजार नियम केले तरी ते मोडून या जिल्ह्यातील त्या जिल्ह्यात गुपचूप जात असत. हे ध्यानात ठेवले पाहिजे की इतर बंदीही तसेच चोरून मारून भटकत. परंतु कोणतीही गोष्ट राजबंदिवानांनी केली की तिने अधिकारी लगेच दचकत. स्वदेशाची बातमी आणणे आणि इतर बंदिवानांमध्ये स्वदेशी व्रताचा प्रसार करून बंदिवानात देशभक्ती उत्पन्न करणे हे आपले कारागृहातील एक कर्तव्यच आहे असे मानणाऱ्या मंडळींनी आठवड्यात ज्या काही लपून छपून बातम्या मिळवलेल्या असत त्या एका कागदावर उतरवून त्याबरोबर एखादी नवी देशभक्तीची कविता लिहून त्या कागदाच्या 10-20 हस्तलिखित प्रती जिल्ह्यातून वाटाव्या. त्यात पुढे पुढे एक संपादकीय लेखही लिहिला जाऊ लागला. अर्थातच तो कागद वर्तमानपत्राचे पिलूश होऊ लागला. बंदिवानातून पुढे चालता चालता काही तत्रस्थ स्वतंत्र लोकांची ओळख होऊन राजबंदिवानांचे वजन वाढू लागले. हे स्वतंत्र म्हणजे पूर्वीच्या बंदिवानांच्या सुटकेनंतर तेथेच वसलेल्या कुटुंबाची संतती होती. राजबंदिवानांच्या या चळवळीची माहिती अतिशयोक्तीने फुगत फुगत एका मोठ्या कटाचे रूप घेऊन अधिकाऱ्यांच्या कानावर जात चालली. इतक्यात अंदमानातील राजबंद्यांच्या स्थितीची, इंदुभूषणच्या फाशीची, उल्हासच्या वेढाची अशी काही गुप्तपणे धाडलेली पत्रे हिंदुस्थानात पोचली आणि ती रोमांचकारी यातनांची कहाणी हिंदुस्थानी पत्रातून छापली जाताच अंदमानातील अधिकाऱ्यात एकच खळबळ उडाली. हिंदुस्थानातल्या पत्रातील एखादा लेख इकडे कितीही भिकारडा वाटो, पण तिकडे अंदमानात आम्हास त्यायोगे एक दिवस तरी सुखाचा जाई.
कौन्सिलातून अंदमानाच्या राजबंद्यांविषयी विचारलेला एखादा प्रश्न, मग त्यास इकडे कितीही तुच्छतापूर्वक उत्तर मिळो, आम्हास एक महिनाभर तरी जीवन किंचित सुसह्य रीतीने घालवण्याची शक्ती देई. कारण आम्ही वाटेल तसे तुडवलो गेलो तरी आम्हास कोण विचारतो असे वाटून जी एक प्रकारची तीव्र निराशा मनास भग्नोत्साह करी ती लवमात्र दूर होई. लवमात्र हे समाधान वाटे की आपण भोगीत असलेल्या यातना अगदीच निरुपाय न राहता त्याच्या प्रसिद्धीकरणाने तिकडे त्या महान आगीत तेलाचा एक थेंब तरी अधिकच ओतू शकतात, हा विचार मनास पुन्हा सुदृढ आणि तितिक्षू करी. दुसऱ्या पक्षी आज नाही उद्या पण राजबंद्यास आपण कसे वागवतो याची चौकशी झाल्यावाचून राहणार नाही, इतकेच नव्हे तर प्रसंगी आपणास त्याविषयी उत्तरही द्यावे लागेल अशी भीती तत्रस्थ अधिकाऱ्यांच्या मनात उद्भवून ते पुष्कळ विचार करून वागू लागत आणि ज्या त्या कामात हिंदुस्थान सरकारची संमती विचारून मग त्या करीत. हा परिणाम आणि ही भीती अगदी प्रथमच अनुभवास येत नसे. प्रथम प्रथम तर उलट अधिकच कडक आपत्तींशी आम्हास सामना करावा लागे. परंतु शेवटी त्यायोगेच त्यास राजबंदिवानांच्या बोलण्याकडे लक्ष देणे भाग पडे. ह्याही वेळेस तसेच झाले. हिंदुस्थानातील पत्रात ही बातमी कोणी धाडली, कोणी लिखिते नेली इत्यादी गोष्टींचा बरोबर पत्ता न लागल्याने अधिकारी चिडून गेले. थोडे दिवस तसेच गेले. मला बाहेर धाडण्याविषयी माझ्या अर्जाची सुनावणी होऊन मला त्यापूर्वी 5-6 दिवसच उत्तर मिळाले होते की तुम्हा सोमवारी बाहेर धाडण्यात येईल. मलाही आश्चर्य वाटले. वाटले मी गेलो की बंधूही बाहेर जातीलच. घाईघाईने कविता ज्या भिंतीवर चाळभर लपून कोरलेल्या होत्या त्या पाठ करून टाकल्या आणि सोमवारची वाट पाहत राहिलो. पण विश्वास मुळीच नव्हता की ते मला बाहेर धाडतील म्हणून. सोमवार आला. इतर कित्येक बंदिवान बाहेर धाडण्यात आले, पण मी आपला कोठडीतल्या कोठडीत बंद. तिसऱ्या दिवशी पर्यवेक्षक आला. मी विचारले, हे काय? तो जरा वचनाचा प्रामाणिक असे. त्यानेच मला सोमवार म्हणून सांगितले होते, पण त्यातही जरा उसळल्यासारखे झाले. त्याने सांगितले की चीफ कमिशनर रंगूनला गेलाय, येताच काय ते कळेल. तेव्हाच शंका आली. एकदाचा कमिशनर रंगूनहून लेफ्टनंट गव्हर्नरला भेटून आला, तेथे काय ठरले कोण जाणे. पण मला बाहेर धाडण्याच्या ठिकाणी एक दिवस सकाळी जे जे बाहेर गेले त्या राजबंद्यांची उभ्या अंदमानात एकदम धरपकड सुरू झाली. कोणाला हातकड्या घातल्या, कोणास तसेच धरून ठेवले, कोणाच्या खोल्यांचे जाळे घेतले गेले. वाढता वाढता राजबंद्यांवरून ती आपत्ती इतरांवरही कोसळली. काही स्वतंत्र घरांची, काही जमादारांची, काही तंडेलांची पाहावे तेथे झडती, धरपकड. गोऱ्या अधिकाऱ्याची उग्र आरडाओरड. सर्वजण भयचकित झाले. कारण राजबंदिवानांनी बॉम्बगोळे करून अंदमानामधून जाण्याचा एक मोठा कट रचला आहे अशी अधिकाऱ्यास वित्तम बातमी कळली होती. परंतु इतक्या झाडाझडत्या एखादा बॉम्बगोळा काय, लवंगी फटाका देखील सापडला नाही. तो बित्तम बातमी देणारा लाल मोहन नावाचा बंगाली पुढे आणखी अशाच एका प्रकरणात खोटी बातमी दिल्याच्या अपराधावरून अधिकाऱ्यांच्याच क्रोधास पात्र झाला होता.
त्यावरून त्याची ही बातमी किती खरी होती हे दिसतच आहे. आणि आश्चर्याची गोष्ट की ह्याच वॉर्डरने पूर्वी होतीलालच्या पत्रास इष्टस्थळी आपल्या हाताने पोचवल्याची शंका अधिकाऱ्यास आली होती. क्वचित त्या शंकेमुळे झालेला अधिकाऱ्यांचा राग शमवण्यासाठीच वॉर्डर महाशयांनी राजबंद्यांविरुद्ध ही चुगली केली असावी. ते काय असेल ते असो. पण राजबंदींच्या दुर्दशेला पारावार उरला नाही. कोणी म्हणे कोणत्या ओहोळात बॉम्ब सापडला, तर कोणी म्हणे अमक्या राजबंदिवानाने बोटी आणवण्याची धाडलेली पत्रे धरली गेली आहेत. काय होईल हे कोणासच कळेना. राजबंद्यास या दंगलीचा लाभ घेऊन धर धरून तुरुंगात कोंबण्यात आले. एवढ्यासाठी तर चीफ कमिशनर रंगूनला गेला होता. बारीच्या महत्त्वास तर सीमाच उरली नाही. तो कमिशनरला देखील सांगे, तुम्हास वाटते मीच वाईट, पण हे भयंकर लोक. तुम्हास देखील त्यास सभ्यपणे वागवता आले नाही. त्यास उठता लाथा मारता बुक्कीच ठीक. आधीच बम महादेवाच्या प्रसादाने एक एक जन्मठेप मिळालेल्या आम्हा राजबंदिवानांना पुन्हा त्याच बम महादेवाची ही दुसरी कृपा काय प्रसाद देते ही चिंता रात्रंदिवस लागून राहिली. त्या चिंतेत आमच्या बाहेर जाण्याचा प्रश्न तो एकदा बुडाला तो पुन्हा कधी वर आला नाही. बॉम्बगोळ्याच्या आणि अंदमान उडवून पळून जाण्याच्या कटाची बातमी ऐकल्याने किंवा ऐकल्यासारखे केल्याने अधिकारी अगदी उर्मटपणे सांगू लागला की बाहेर जाण्याचे आता नाव काढू नका. हिंदुस्थान सरकारचा शेवटचा हुकूम आला आहे. शिक्षा संपल्यावर किंवा मेल्यावरच काय ते तुरुंगातून बाहेर पडाल. एक जन्मठेप कंठीत असलेले निस्सहाय्य अवश एक एक करून कोठड्यातून कोंडलेले, त्यात हा नवा भयंकर आरोप तरी नक्की काय हे न कळलेले, अशा स्थितीत मानसिक चिंतेने त्या राजबंदिवानांची अशी उत्तरे ऐकून काय स्थिती होई त्याचे काय वर्णन करावे. थोडे दिवस अशा असंघटित आणि कर्तव्यमूढ अवस्थेत गेले. परंतु थोडेच दिवस. कारण एक दोन आठवड्यातच पुढील कार्यक्रमाची साधारण रूपरेषा आखली गेली. प्रथमतः उगीच न घाबरता दोघा-तिघांनी अर्ज करावा असे ठरले की काय आरोप तो नक्की कळवा. कट, राज्यक्रांती, राजद्रोह, बॉम्ब करणे, पळून जाण्याचा बेत, काय जो अपराध तुम्हास वाटत असेल तो उघड आरोपित करून आमच्यावर खटला भरा. जे बाहेरून आले त्यांच्यातील ज्यांनी ज्यांनी ह्याप्रमाणे सांगितले त्यांना त्यांना बरेच हो ना करता करता अखेर उत्तर देण्यात आले की तुमच्यावर खटला भरावा इतका आमच्यापाशी पुरावाच नाही. परंतु पुरावा नसेल तर बाहेर सोडा म्हटले तर ते मात्र नाव काढू नका म्हणून धमकी मिळे. अंदमानामध्ये जेथे बंद्यांवर खटल्यात वकीलही देता येत नाही आणि पंच ज्युरीही नाहीत, अशा न्यायकोर्टात बारीसारखे पुरावा उत्पन्न करणारे कर्तबगार लोक असताही उघड चौकशी करण्याइतका पुरावा जर मिळू शकला नाही तर तो आरोपच किती काल्पनिक किंवा अतिरंजित असला पाहिजे हे काही सांगावयास नको. पण तो आरोप सबळ नसला तरी सोयीस्कर होता.
त्यायोगे हिंदुस्थान सरकारकडे भयंकर चित्र रंगवून धाडता येऊन ही राजबंधवांची बॅग त्या तुरुंगातच डांबून टाकणे बरे असे त्यांचे मत कळवण्यास आणि येता येता मला कारागृहातून बाहेर सोडण्याची आपत्तीही सहज टाळण्यात अधिकाऱ्यास एक परिणामकारक साधन मिळाले. मी अन्नत्याग केला. मी जेवण नाकारले म्हणून कळताच अधिकारी वर्गात एकच खळबळ उडाली. चीफ कमिशनरने हे प्रकरण कसेतरी मिटवा म्हणून पर्यवेक्षकास कळवले. अन्न सोडण्यासाठी मजवर खटला भरला होता. पण खटल्याच्या वेळी शिक्षा न देता मला जेवण स्वीकारावे म्हणून आग्रह करण्यात आला. मी माझा हेतू कळताच नानी गोपाळास मला भेटू देण्याकरिता परवानगी देण्यात आली. मी 3 दिवसापर्यंत अन्नग्रहण करीत नाही हे नक्की कळताच नानीसही फार वाईट वाटले. बारीसाहेबांसह मला त्याची भेट घेण्यास धाडण्यात आले. अन्न त्यागून उपाशी स्वतःच होऊन मरत पडण्याच्या स्वपक्षघातक युद्ध पद्धतीचा मी तीव्र विरोध करतच होतो. त्याचा परिणाम होऊन अन्नत्यागाची कल्पना मंडळींनी सोडून दिली. सगळ्यांमध्ये नानी गोपाळास अन्नग्रहण करण्यास सिद्ध करणे अत्यंत कठीण गेले. सर्व उपाय थकले. तो अगदी मरणाच्या दाराशी बसला. तेव्हा असे धीरोदात्त पुरुष व्यर्थ मातीच्या मोलाने जाऊ नयेत म्हणून निर्वाणीचा उपाय योजून पाहावा असे मी ठरवले. आणि जर तू अन्नग्रहण करणार नाहीस तर मलाही अन्नत्याग स्वीकारावा लागेल असा धाक घातला. लगेच दुसऱ्या दिवशी तेव्हा माझ्या म्हणण्यास त्याने मानले आणि अन्नग्रहण करण्याचे ठरवले. मी त्यास स्पष्ट सांगितले की मरायचे तर असे बायकी हट्टाने व्यर्थ मरू नकोस, काहीतरी कर आणि मग मर. शेवटी त्याने अन्नग्रहण केले. मीही उपवास सोडला. आता इथेच थांबतो.